मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत एका नव्या अभिनेत्रीची एंट्री होताना आपल्याला दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली याचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. तो नेहमीच त्याच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असतो. नुकताच त्यांनी त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवरती त्याच्यासोबत अभिनेत्री मृदुला पाटील ही दिसत आहे. तसेच या स्टोरीमध्ये मृदुला हिने लिहिलेलं आहे, शूटिंग फॉर ठरलं तर मग. म्हणजेच मृदुला पाटील ही आता आपल्यांना ठरलं तर मग या मालिकेत दिसणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. परंतु तिची मालिकेत नक्की कोणती भूमिका असणार आहे याबद्दल अजून समजलेलं नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला मृदुला पाटील हिला ठरलं तर मग या मालिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.